कथेचं नाव भाऊबीज, लेखक प्रकाश नावलकर. दिवाळी अगदी तोंडावर आलती. शेतात कामाची धांदल चालली होती. मिरगाला पेरलेला बी बिवाळा शिवारभर कसा तरारून आला होता. भाताची पिवळी धमक आणि लांब सडक लोंब कशी दाणेदार भरली होती. सोयाबीन तर उन्हानं कडकडीत वाळलं होतं. वाऱ्याच्या झुळकीनं ते कसं खुळखुळ्यागत वाजायचं. भुईमुगानं तर औंदा कमालच केली होती. जाईला किमान 20-25 शेंग धरली होती. सगळं कसं अगदी बैजवार जमून आलं होतं. खरं कामासाठी माणूसच मिळत नव्हतं. जो तो आपापल्या कामात जोडला गेला होता. ज्यांची पोरं पुण्या मुंबईला होती ती मदतीला येत होती. मनाजोगता पगार देऊन सुद्धा माणसाला माणूस मिळत नव्हतं. सुगी घरात आणण्यासाठी जो तो घाई करत होता. आणि का नाही करणार? शेतकरी मुलकाचा महाग बी बिवाळा या काळ्या आईच्या उदरात रुजवून चांगलं पीक येईल या आशेवर बसतो. कधी अवकाळी, कधी पावसाचा दगा, तर कधी गारपिटीचा तडाखा. या सगळ्यातून जे काय वाचल ते त्या शेतकऱ्याचं म्हणून हातातोंडाशी आलेलं पीक लवकरात लवकर घरात कसं येईल ही चिंता त्याला असते. त्यातच दिवाळीचा सण तोंडावर आलता. बाया बापड्या दिवाळीचं सारवान सुरवान फराळ करण्यात गुंतल्या होत्या. सगुणाला माथुर येईल तो दिवस सारखाच वाटत होता. रोज एकाच्या शेतात जायचं आणि मिळेल त्या रोजंदारीवर काम करायचं. तिची परिस्थिती नाजूक होती. घरचं शेत असून बी सावकाराकडं घाणवट होतं. आडी नडीला माहेरातनं काय आणायचं म्हटलं तर ती सत्ता नव्हती. तिची वहिनी लय वांड होती आणि भांडखोरही होती. घरची करती असल्यानं घरात तिचाच दरारा चालायचा. सगुणाचा भाऊ माथुर लय गुणाचा होता. ही बनी भावंड कधी एकमेकांपासून वेगळी राहिली नाहीत. सगुणाला तो आह्यार माह्यार करायचा. आई बाबा होते तवर माहेराला येणं जाणं होतं. 5-6 वर्षामागं बा गेला, त्याच्या संग गेल्या 2 वर्षामागं आई गेली. तसं तिचं माहेराला जाणं कमीच झालं. म्हणत्यात नवं, आई बा असो तोवरच लेकीचं आयार माहेर असतं. ती गेल्यावर कोणी कोणाचं नसतं. दिवाळीच्या सणाला आगतीनं बोलवायला येणारा भाऊ 2 वर्ष झाला आलाच नाही. दिस वाईट आलं की आपली बी परकी होत्यात हे ऐकून होती सगुणा. गेल्या 2 वर्षापासून तिच्या घराला घरघर लागली होती. पैका पैका साठवून घाणवट ठेवलेल्या शेताचं पैसं ती सावकाराकडे देत होती. दोघं नवरा बायको राब राब राबून बी संध्याकाळची चूल पेटणं नाकी न व्हायचं.
त्यात ह्यो दिवाळी सण, कुणाला काय आणि कशाचं काय, कुठला दिवाळी सण नाही आणि काय नाही, आपलं काम भलं आणि आपण भलं, असंच त्यांच्या जीवनात चालू होतं. एक लेकरू पदरात आहे. समधी पोरं दिवाळीत काय बाय गोडधोड खातील आणि माझं पोर कुणाच्या तोंडाकडे बघत बसल म्हणून सगुणा उठली आणि किराणा दुकानात गेली. काहीतरी गोडधोड खायला करूया म्हणत तिनं समद सामान पाव पाव किलो घेतलं. तर दुकानदार तिला बघून बोललाच, ए सगुणा, पैसा आहेत नव? हे बघ सांगतोय, उदार काय मिळणार नाही, पहिली उदारी बाकी आहे तुझी. हे असलं बोलणं ऐकून तिला सामान घेतलं नसतं तर बरं झालं असतं असंच वाटायला लागलं. तरी ते बोलली, होय की हो मालक, उदार न ग मला, आणलेत की पैसा मी. बरं मग ती मागची बी उदारी वळती करू का? अहो न ग व, इतकं पैसे नाहीत आता, पुढच्या वेळेला देते की, आताच्या मालापुरतं आहेत पैसे. ए सगुणा, अगे असं किती दिवस चालणार आहे? दुकानदार मालक असं बोलताच तिचा चेहरा पडला. अहो भाव, अहो थोडं दिस काढावं, देतो थोडं थोडं करून. सगुणाच्या संसाराला गत साली कुणाची नजर लागली कुणास ठाऊक. देवासारखा गुणी मालक आणि नक्षत्रासारखं पोर पदरात असणाऱ्या सगुणाचे 2 एकर शेती होती. चौथाईच्या पाण्यावर ऊस आणि माळवं पिकवणाऱ्या सगुणाला कशाचीच कमी नव्हती. खाऊन पिऊन सुखी असणाऱ्या कुटुंबावर काळानं घाला घातला होता. 4 दिवस गाळ काढायला हिरीच्या कामावर गेलेल्या तिच्या मालकाच्या पायावर भला मोठा दगड पडून अपघात झालता. तवापासून सरकारी दवाखान्यात त्याचा इलाज तर चालूच होता. खरं बाहेरच्या औषध गोळ्या त्याला परवडणाऱ्या नव्हत्या. सगुणाच्या एकटीच्या पगारावर घर चालत होतं. हत्तीसारखा गडी, खरं पाय असून नसल्यासारखाच तो आता कायमचा लंगडा झाला होता. तरी सगुणानं धीर सोडला नाही. तिला जसं जमल तसं ती करतच होती. तिनं मनात ठरवलं होतं, काही झालं तरी माहेराला काही सांगायचं नाही, आपलं नशीब आपल्या संग. आईबानं लगीन झाल्यावर तिला सांगितलं होतं, हे बघ पोरी, एकदा तुझं लगीन झालं की तुझ्यावर आमची सत्ता नाही. लग्नानंतर तुझं सासू सासरं म्हणजे तुझे आईबाप, तेव्हा नीट राहा आणि सगळ्यांची काळजी घे. आणि कोण काय बोललं तर उलट कुणाला काय बोलायचं नाही आणि सासरच्या कागाळ्या इकडं माहेरात सांगायच्या नाहीत. येते नवं लक्षात?
आई बाण हे सांगितलेलं सगुणाच्या लक्षात होतं. म्हणूनच ती जे होतंय ते चांगल्यासाठीच होतंय असं म्हणत आला दिश ढकलत होती. दिवस चाल ढकल करत चालत होतं. आपल्या फाटक्या संसाराला आर्थिक चणचणीचे ठिगळं हे जोडत तिचा दिनक्रम चालूच होता. अशातच एकदा ती नवऱ्याला घेऊन तालुक्याच्या सरकारी दवाखान्यात गेली. नवऱ्याच्या सगळ्या तपासण्या झाल्या, औषधं घेऊन झाली. आता घटकाभर आराम करायचा, आणलेली भाजी भाकरी खायची आणि सांजाच्या एसटीनं घराकडं परत जायचं असं म्हणून नवऱ्याला तिथंच एका झाडाखाली बसून ती समोरच्या नळावर पाणी आणायला गेली. बाटलीत पाणी भरून ती जशी मागं फिरली तशी तिला तिची वहिनी आणि गावातला तुकादादा दिसला. तुकादादा आणि आणखी एक जण सगुणाच्या भावाला अँब्युलन्समधून खाली उतरवत असल्याचं ते तिनं बघितलं. हातातली बाटली तिनं तिथंच टाकली. डोईवरला पदर सरळ करत ती पळत त्यांच्याकडे गेली. भावाला त्या अवस्थेत बघितल्यावर सगुणानं हंबरडाच फोडला. तशी तिची वहिनी गळ्यात पडून रडायला लागली. वडापच्या गाडीला झालेल्या अपघातात तिच्या भावाला जबर मार लागला होता. त्याचं सगळं अंग रक्तानं माखलं होतं. धोत्राच्या फडक्यानं बांधलेल्या डोक्यातनं रक्त काय थांबायचं नाव घेत नव्हतं. तिच्या वहिनीला सांभाळत ती डॉक्टरांना, माझ्या भावाला वाचवा डॉक्टर, माझ्या भावाला वाचवा असं म्हणत ती विनवणी करत होती. डॉक्टर आपलं काम करत होते. रक्तस्राव जास्त झाल्यामुळं शरीरात रक्त पुरवठा करणं हे गरजेचं होतं. डॉक्टरांनी रक्तगट तपासून ओ पॉझिटिव्ह रक्त पाहिजे म्हणून सोबत असलेल्या तुकादादाला सांगितलं. तुकादादा बाहेर येऊन कोण ओळखीचं आहे का बघायला लागलं. ओ डॉक्टर, डॉक्टर, मी याची बहीण आहे, केवढं बी रागात घ्या, खरं माझ्या भावाला वाचवावं, माझ्या भावाला वाचवा, घ्या माझं रगात घ्या, माझ्या भावाला वाचवा असं म्हणून सगुणा रगात द्यायला पुढं झाली. डॉक्टरांनी तिचा रक्तगट तपासला आणि तिला रक्त द्यायला आतमध्ये घेतलं. आई बा गेल्यापासून भावाचं तोंड बी न बघितलेली सगुणा 8-10 दिवसावर आलेल्या दिवाळीची भेट रक्ताच्या माध्यमातून देत होती. एका कॉटवर सगुणा तर दुसऱ्या कॉटवर तिचा भाऊ रक्ताची देवाणघेवाण करत होते. भाऊ लवकर बरा व्हावा म्हणून ती मनोमन कुलदेवतेला साकडं घालत होती. भावाला रक्त दिलं तशी सगुणा वहिनीचा निरोप घेऊन नवऱ्यासोबत घरी आली. घरात आल्या आल्या तिनं देवाजवळ दिवा लावला. हे देवा, मला काय नग तुझं, काय नग, फकस्त माझ्या भावाला वाचव देवा, फकस्त माझ्या भावाला वाचव. तो सुखरूप घरी येऊ दे, सुखरूप घरी येऊ दे. तुला 5 नारळाचं तोरण बांधते, 5 नारळाचं तोरण बांधते. देवा, मला माझा भाऊ मिळू दे, भाऊ मिळू दे माझा. असं म्हणत ती देवासमोर रडायला लागली. तिला लग्नातला भाऊ आठवला, जो सगळं लगीन होईस तोवर आपण होऊन सारं करत होता. तिला लहानपणीचा भाऊ आठवला, जो तिच्याशिवाय राहत नव्हता. तिला हे सारं आठवायला लागलं. दर 2-3 दिवसानं ती दवाखान्यात जाऊन यायची, डॉक्टरला भेटायची. डॉक्टर, काय बी करा, काय बी करा, खरं माझ्या भावाला वाचवा, माझ्या भावाला वाचवा, असं म्हणून विनवणी करायची. खरं अजून तो शुद्धीवर आला नव्हता. 8 दिवसांनी तो शुद्धीवर आला. सगुणाच्या देवपूजेला यश आलं होतं. डॉक्टरांनी त्यांना त्रास होईल म्हणून कुणालाही भेटायला परवानगी दिली नव्हती. सगुणाला कुणाकडून तरी कळालं की भावाची तब्येत आता बरी आहे, तो शुद्धीवर आलाय. तिनं तिथनंच देवाचा आभार मानलं. इकडं भाऊ शुद्धीवर आला होता. त्याची तब्येत हळूहळू सुधारत होती. दिवाळीच्या 2-4 दिवस आधी तो गावाला यायला निघाला. इस्पितळातून निघताना तो डॉक्टरांच्या पाया पडला. आजारातून बरं केल्याबद्दल तो त्यांचा आभार मानत होता. डॉक्टर, डॉक्टर, लय उपकार केलास बघा. तुम्ही नसता तर मी कवाच त्या देवाकडे गेलो असतो. खरंच डॉक्टर, मी त्या देवाकडे गेलो असतो. भिंतीवरल्या देवाच्या फोटोकडे बघून तो बोलत होता. तोवर डॉक्टर म्हणाले, हे बघा, आभार माझे नाही. योग्य वेळी ज्या माऊलीनं तुम्हाला रक्त दिलं ना, तिचा आभार माना. जर त्यावेळेस रक्त मिळालं नसतं ना, तर काही झालं असतं. खरं आभार त्या माऊलीचं माना. हे ऐकून त्यानं बायकोकडं पाहिलं. तिनेही त्याला दुजोरा दिला. आज पतोर सगुणाला कायम पाण्यात बघणाऱ्या तिच्या वहिनीनं आज पातोर सगुणा तिथं कशी आली, तिनं कशी मदत केली, हे सगळं कसं बैजवार सांगितलं आणि रडायला लागली. ते ऐकून त्याचं डोळं पाण्यानं भरलं. खांद्यावरच्या टॉवेलानं डोळं पुसत पुसत तो इस्पितळातनं बाहेर आला. एसटी स्टँडवर एसटी लागलीच होती. दोघं नवरा बायको घरी आली. तिकडून सगुण आला. बाजारच्या दिवशी तिच्या माहेरातल्या बायकांकडून भाऊ सुखरूप आल्याचं समजलं होतं. दिवाळी चालू झाली. तिनं वाण्याकडून आणलेल्या सामानाचं थोडं गोडधोड बनवलं. आज भाऊबीज होती. सकाळी लवकर उठून तिनं मुलाला आणि नवऱ्याला आंघोळ घातली. देवासमोर दिवा लावला आणि तिघं मिळून पाया पडले. तवर दारात कुणाची तरी बैलगाडी आली म्हणून ती बाहेर येऊन बघते तर काय, चक्क तिचा भाऊ आणि वहिनी दारात उभी होती.
तिला काय करावं समजेच ना. तिनं दांडीवरलं घोंगडं काढून दोघांना बसायला दिलं. ती तशी जेवण घरात गेली आणि तांब्याभर पाणी आणलं. सगुणाच्या भावानं घरातल्या दावणीची नुकतीच व्यालेली गाय आणि काचाची पाडी सगुणाच्या गोठ्यात बांधली. गाडीतला चारा गाई पुढं गोरणीत टाकला. सगुणानं पुढं होऊन दादाला कडकडून मिठी मारली. दोघंही धाय मोकळून रडायला लागले. आई बा गेल्यापासून समोरासमोर कधी बोलतही नसलेली ही बनी भावंड आज गळ्यात गळा घालून रडताना पाहून गल्लीतल्या आया बाया सुद्धा रडायला लागल्या. तेव्हा सपकाळाच्या अरुणाताईची कविता आठवली. माय बापाची सावली गडे बंधूच्या रूपात, माय बापाची सावली गडे बंधूच्या रूपात, जणू मोत्याचं जोंधळ सुख भरल्या सुपात, भन गुळायाचा खडा जसं साखरेचं झाड, भन गुळायाचा खडा जसं साखरेचं झाड, बंधू मधाचा ग घडा मुळचाच लई वाड, भन मळवी हिरवी, भन मळवी हिरवी बंधू पाटायाचं पाणी, वाटून या वाण माया जी न करू आबादानी, जी न करू आबादानी. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत मारत वहिनीनं आणलेला फराळ सगुणाच्या स्वाधीन केला. देवाऱ्यात आरतीचं ताट तयारच होतं. सगुणानं भावाला बसायला पाट दिला. पाटासमोर रांगोळी काढली, कपाळाला टिळा लावला आणि त्याचं औक्षण केलं. आरतीतला पेढा दादाला भरवला. हे करत असताना तिला आई आठवली. ती एकदा म्हणाली होती, तुम्ही दोघं एकमेकांची काळजी घेशीला बघा. आणि तेच आज घडत होतं. त्याने शर्टाच्या खिशातनं पैसे काढलं आणि ओवाळणी घातली. हे दादा, दादा, तू इथं पतूर आलास हेच माझ्यासाठी लय झालं, लय झालं माझ्यासाठी. अरे मला हे पैसे नका, नका पैसे. तू पाहिजेस रे, तू पाहिजेस. तू खंबीर असलास तर पैसा आपोआप येईल बघ, आपोआप येईल पैसा. अगं सगुणा, हे बघ, अगं आई बा गेल्यापासून तुला कसला तो माहेरवास लाभला नाही. मी चुकलोय, मला खरंच माफ कर. मी चुकलोय का, मला माफ कर. आईबाला दिलेला सबोध मी नाही पाळला. तुझ्याकडं काय नसताना बी तू माझा जीव वाचवलास ना, वाचवला ना. आजपासून ह्यो भाऊ, हा ह्यो भाऊ तुला वचन देतोय. सगुणे, मी आहे ना, मी आहे तोवर तुला कशाचीच कमी नाही पडणार, नाही पडणार.
ते आणलेलं पाताळ, तो पोराचा ड्रेस आणि तिच्या नवऱ्याच्या कापडाची पिशवी वहिनीनं सगुणाच्या हातात दिली. जेवण खाणं झालं, दोघांची जायची तयारी झाली. तशी भावानं सगुणाची सावकाराच्या ताब्यातली 2 एकर जमीन सोडवून तो घेतलेला कागद तिच्या हातात दिला आणि आऊत करायला लवकर येतो म्हणून ते दोघं जण जायला बाहेर पडले. सगुणाला हुंदका आवरेच ना, ती गळ्यात पडून रडायला लागली. दादा, आज बाची आठवण आली र, बाची आठवण आली. लग्नात बा म्हणला होता, मी नसलो ना तरी तुझा भाऊ तुला टाकणार नाही. ते बाच बोल तू खरं करून दाखवलेस बघ. होय, तू ते बोल खरं करून दाखवलंस. होय. सगुण आणि वहिनीनं कुंकवाच्या करंड्यातलं हळद कुंकू एकमेकींना लावून घेतलं, गळाभेट घेतली. सगुणाचा भाऊ आणि वहिनी दोघ जण बैलगाडीत बसले आणि गाडी चालायला लागली, गाडी चालायला लागली, गाडी चालायला लागली.